WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
साळ शिरंबे गावात सर्पमित्रांकडून घोणस जातीच्या सापास जीवनदान. कराड तालुक्यातील साळ शिरंबे येथील रविकिरण नेट कंपनी शेताच्या लगत असून कंपनीमध्ये नेटच्या बंडलांचा साठा भरपूर प्रमाणात पडलेला होता. कंपनीमध्ये काम चालू असताना सकाळी 9:45च्या सुमारास कर्मचाऱ्यांच्या कामाची लगबग चालू असताना सकाळी 9:45च्या सुमारास एक सर्प जो की अत्यंत विषारी मानला जाणारा घोणस जातीचा सर्प निदर्शनास आला. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून अभिलाष पाटील यांनी सर्पमित्र गणेश निकम यांना भ्रमणध्वनीवरून माहिती दिली. गणेश निकम यांनी क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी पोहोचून सापाला कोणत्याही प्रकारची इजा न होता किंवा धोका न वाटता पूर्ण वाढ झालेल्या घोणस जातीच्या सापाला त्यांनी शिताफीने पकडून सुरक्षित रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात रिलीज करण्यात आले. यावेळी कारखान्यात महिला व पुरुष असे एकूण 50 जण हजर होते. त्यांना सर्प न मारता नैसर्गिक अधिवासात सोडून का द्यायचे याचे महत्त्व पटवून दिले. सध्या उन्हाळ्याचा कालखंड सुरू असल्याने अशा परिस्थितीत हे घोणस जातीचे अतिविषारी साप घराजवळ त्याचबरोबर वीटभट्टी आदी परिसरात अडगळीच्या ठिकाणी दिसून येतात. मात्र या विषारी सापांना शक्यतो न मारण्याचा नागरिकांचा प्रयत्न करावा असे विषारी जातीचे घोणस साप आढळून आल्यास तात्काळ वनविभागाला किंवा सर्पमित्रांना पाचारण करावे असे आवाहन सर्पमित्र गणेश निकम यांनी केले. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.